नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या शेतामध्ये आत्ता एक नवीन प्रयोग सुरू करतोय, मत्स्यपालन, बदक पालन आणि हंस म्हणजे गूस पालन. तर बघूया, आम्ही एक छोटंसं शेततळं बनवलं आहे. हे बघा, हे आम्ही एक पस्तीस बाय चाळीसचं छोटंसं शेततळं बनवलेलं आहे. या शेततळ्यामध्ये आम्ही जे मागे गूज आणले होते ते सोडलेले आहेत हे इकडे, आणि खूप मजा करतायत ते. आणि तसंच बदकांची एक पेर आणली होती बघा, ती पेर इथे सोडली आहे. आधी ही कोंबड्यांमध्ये होती. आता लवकरच या पूर्ण तळ्यामध्ये आम्ही मासे टाकणार आहेत. आणि जे मासे दोन प्रकारचे मासे टाकणार, एक वरती पोहणारे आणि एक खाली पोहणारे, जाती पर वेगळे वेगळे आहेत. आणि वरती पोहणारे मासे ह्यांचं अन्न होतील. हे शाकाहारी असतात गूज, पण हे मांसाहारी आहेत. आणि खाली पोहणारे अन्न मासे आम्हाला विकता येतील. याचा पुढचा अपडेट तुम्हाला लवकरच देईन. पण हा आमचा तलाव कसा वाटला आणि आमचे पक्षी कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.